अरे दीदी, मला कॉलेजला जायला खूप परेशानी होते यार. मला अरे गाडी घ्यायला एक लाख रुपये कोणाकडे?
मग गाडी घे ना तू.
पप्पा नाही देत मला.
अरे एक लाख रुपये कशाला, फक्त पस्तीस हजार रुपयांमध्ये गाडी येऊ राहिली आता.
पस्तीस हजारामध्ये?
हा, आणि तुला पेट्रोलचं सुद्धा टेन्शन नाही, लायसन्सचं टेन्शन नाही.
नाही दिदे. खरं कुठे?
हा, अरे आपल्या बदनापूर शहरामध्ये नवीन शोरूम खुललंय इलेक्ट्रॉनिक स्कूटींचं.
कुठं?
चल तुला दाखवते मी आता.
चल.
हे बघ दादा, किती साऱ्या गाड्या आहेत बघ, तुला कोणती गाडी घ्यायची तर कलर बघ किती मस्त मस्त आहे.
इथे तर सगळ्याच चांगल्या गाड्या आहेत.
तर इथे शोरूमचे सर आहेत, यांनाच विचारूयात की गाडी किती रुपयाला देणार
ही गाडी आपण फक्त पस्तीस हजार रुपयामध्ये देणार आहे, एक वर्ष वॉरंटी सोबत. आणि हिची सर्व्हिस सगळी इथंच मिळणार आहे आपल्याकडं.
आणि वॉरंटी किती वर्षाची याची?
वॉरंटी एक एक वर्षाची, एक वर्ष.
एक वर्षाची. आणि लायसन्स?
लायसन्स वगैरे काही लागत नाही याला, पासिंग वगैरे काहीच नाही.
तर बघ दादा, किती भारी गाडी आहे. तुला पेट्रोलची गरज नाही, लायसन्सची गरज नाही आणि कमीत कमी पैशांमध्ये गाडी येते पस्तीस हजारांमध्ये.
हो ना दीदी, बघू आपण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इतकी भारी गाडी आहे आणि कलर तर खूप आवडलेला आहे मला. पस्तीस हजार रुपयांमध्ये फक्त गाडी येत आहे, पेट्रोलची गरज नाही, लायसन्सची गरज नाही आणि मला तर खूप आवडलेली आहे. चालवायला आवाज सुद्धा करत नाही. तर मित्रांनो, माझ्या भावासाठी घेणार आहे मी आणि तुम्ही सुद्धा नक्की घ्या. मित्रांनो, या शोरूमचा पत्ता आहे रविराज कलेक्शनच्या बाजूला, बदनापूर, महाराष्ट्र, ई बाईक. मी त्यांचा नंबर खाली दिला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि नक्की शोरूमला भेट द्या.